नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुकीसाठी महायुती असो वा महाविकास आघाडी, प्रत्येक पक्ष बेरजेचं राजकारण करत आहे. त्यात मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या दिल्लीवारीनंतर मनसे महायुतीत सहभागी होईल अशी चर्चा सुरू झाली. मनसे युतीत सहभागी झाल्यास कोणती जागा लढवणार याबद्दल विविध तर्कवितर्क लढवले जात आहेत. मनसेची ताकद किती, कोणता मतदारसंघ मनसेला जोडला जाऊ शकतो, महायुतीच्या पाठिंब्याने मनसेचं रेल्वे इंजिन दिल्लीला पोहोचेल का, यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओतून जाणून घेऊया. सध्या महायुतीत जागा वाटपावरून अद्यापही बोलणी सुरू आहे. त्यात मनसेचा महायुतीत समावेश झाल्यास कोणती जागा द्यायची यावर चर्चा होते. मनसेनं महायुतीला 3 जागांचा प्रस्ताव दिला होता. त्यातील 2 जागांवर सकारात्मक बोलणी सुरू आहेत असं मनसे नेते बाळा नांदगावकरांनी सांगितलं. आता या 2 जागा कोणत्या त्यावर तर्कवितर्क लढवले जात आहेत. यात पहिली जागा म्हणजे दक्षिण मुंबई. या ठिकाणी मराठी बहुल भाग आणि मनसेला मानणारा हक्काचा मतदार आहे. या मतदारसंघातील शिवडी इथे मनसेचे नेते बाळा नांदगावकर हे 2009 मध्ये आमदारही होते. याशिवाय 2014च्या निवडणुकीत मोदी लाटेतही या मतदारसंघात मनसेला 80,000च्या आसपास मतदान झालं होतं. या मतदारसंघाचे विद्यमान खासदार अरविंद सावंत हे पक्षफुटीनंतर ठाकरेंसोबत कायम राहिले. त्यांना पुन्हा एकदा महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरेंनी उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र अद्याप या जागेवर महायुतीकडून कोण उमेदवार असेल यावर प्रश्नचिन्ह आहे. आता दुसऱ्या जागेबाबतचा मोठा ट्विस्ट समोर येऊ शकतो, कारण ही जागा आहे kalyan loksabha मतदारसंघ. कल्याण डोंबिवली या भागात मनसेची हक्काची मते आहेत. याच मतदारसंघातील कल्याण ग्रामीणमध्ये मनसेचा आमदारही आहे. त्यामुळे मनसेसाठी हा मतदारसंघ पोषक ठरतो. आता या मतदारसंघाचे विद्यमान खासदार shrikant shinde आहेत. मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव असलेले shrikant shinde या मतदारसंघातून पुन्हा निवडणूक लढवतील असंही बोललं जातं. परंतु अद्याप shrikant shinde यांच्या नावाची घोषणा करण्यात आली नाही. मनसे फॅक्टरमुळे श्रीकांत शिंदेंच्या नावाची घोषणा करण्यात विलंब होतोय का अशीही चर्चा सुरू आहे. मनसेला हा मतदारसंघ पोषक असण्यामागची बरीच कारणं आहेत. त्यात पहिलं कारण म्हणजे या ठिकाणी मनसे आमदार raju patil यांच्या नावाची क्रेज. दुसरं म्हणजे 2014च्या मोदी लाटेतही मनसेला या ठिकाणी 1,22,000 मते स्वबळावर मिळाली. त्यावेळी raju patil लोकसभेच्या रिंगणात होते.
त्यानंतरच्या 2019च्या विधानसभा निवडणुकीत कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून raju patil हे विजयी झाले. kalyan loksabha मतदारसंघात shrikant shinde यांच्या विरोधात वातावरण असल्याचं बोललं जातं. कल्याणमधील गोळीबार प्रकरणानंतर भाजपा आणि शिवसेना यांच्यातील वाद चव्हाट्यावर आला. आमदार गणपत गायकवाड आणि शिंदे समर्थक शिवसेना नेत्यांमधील या वादामुळे कल्याणमध्ये shrikant shinde यांच्या विरोधात नकारात्मक वातावरण आहे. डोंबिवलीचे भाजपा नेते आमदार रवींद्र चव्हाण यांच्याशीही shrikant shinde यांचं फारसं सख्य नाही. अनेकदा भाजपा आणि shrikant shinde यांच्यातील वाद उफाळून आला, तेव्हा devendra fadnavis आणि eknath shinde यांनी मध्यस्थी करत तो सोडवला. त्यातच shrikant shinde यांना पुन्हा उमेदवारी दिली तर भाजपा पदाधिकारी कितपत मनापासून प्रचार करतील याबाबत पण शंका आहे. नुकतेच या मतदारसंघातून वैशाली दरेकर यांना महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरेंनी उमेदवारी जाहीर केली. वैशाली दरेकर यांनी 2009 मध्ये मनसेकडून लोकसभेची निवडणूक लढवली होती. या निवडणुकीतही मनसेला 1 लाखाच्या आसपास मतदान झालं होतं. त्यानंतर कालांतराने वैशाली दरेकर यांनी राज ठाकरेंची साथ सोडून उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. एकनाथ शिंदेंच्या पक्षफुटीनंतरही वैशाली दरेकर उद्धव ठाकरेंसोबत कायम राहिल्या. त्यामुळे कल्याण मतदारसंघातून वैशाली दरेकरांना ठाकरेंनी उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र shrikant shinde यांच्या उमेदवारी घोषणेला विलंब लागतोय. त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी shrikant शिंदेंविरोधात असलेली भाजपाची नाराजी. त्यामुळे मनसेचा महायुतीत सहभागी करायचा झाल्यास कल्याण मतदारसंघ हा मनसेला देता येईल असं बोललं जातं. आता या मतदारसंघाचं राजकीय गणित काय ते पाहूया. kalyan loksabha मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यात अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण, डोंबिवली आणि मुंब्रा कळवा. अंबरनाथमधील शिवसेनेचे आमदार बालाजी किणीकर हे शिंदेसोबत आहेत. उल्हासनगरमध्ये आमदार कुमार आयलानी, कल्याण पूर्वचे गणपत गायकवाड, डोंबिवलीचे रवींद्र चव्हाण हे तिन्ही आमदार भाजपाचे आहेत. कल्याण ग्रामीण मतदारसंघात स्वतः raju patil हे मनसेचे आमदार आहेत, तर मुंब्रा कळवा या मतदारसंघात jitendra awhad हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत. कल्याण मतदारसंघात मनसेची जमेची बाजू काय? या ठिकाणी मनसेची जमेची बाजू पाहायची झाली तर raju patil हे लोकप्रिय आमदार. मनसेचे एकमेव आमदार असलेल्या राजू पाटलांनी कल्याण डोंबिवली भागात बरीच क्रेज निर्माण केली.
raju patil हे आगरी समाजातून येतात. त्यात भाजपासह सर्व पक्षातील नेत्यांसोबत raju patil यांचे चांगले संबंध आहेत. 2014च्या लोकसभा निवडणुकीत मनसेच्या raju patil यांनी या मतदारसंघात 1,22,000 मते स्वबळावर घेतलेली. त्यामुळे kalyan loksabha मतदारसंघात येणाऱ्या काळात मोठा ट्विस्ट पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? कल्याण लोकसभेत मनसेचा उमेदवार निवडून येऊ शकतो का? हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. त्याचसोबत हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या मराठी न्यूज डायरी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा.